आमच्या ह्या भारत देशामध्ये रोज कोणता ना कोणता नीच विकृत अवलादीचा देशद्रोही उठतो आणि आमच्या देशाच्या संविधानाच्या विरोधात गरळ ओकतो. कोणीही नीच अवलादीचा उठतो आणि आमच्या देशाच्या विरोधात बोलतो. कोणीही लुंग्या सुंग्या ऐरा गैरा नत्तू खैरा देशद्रोही अवलाद आमच्या संविधानाच्या विरोधात बोलतो, आमच्या अशोक चक्र चिन्हांकित तिरंग्या झेंड्याच्या विरोधात बोलतो, आमच्या राष्ट्रध्वजाच्या विरोधात बोलतो. परंतु या नराधमांची, या देशद्रोह्यांची कायद्यानं जीभ छाटल्या जात नाही आणि म्हणून यांची हिंमत वाढते. यांच्यावरती कोणत्याही प्रकारची देशद्रोहाची, राजद्रोहाची कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येत नाही आणि म्हणून ह्या नालायकांची हिंमत वाढायला लागलेली आहे. ही हिंमत होते कशी ह्या नालायकांची? संविधान का बदलावे? बाप बदलता तसं संविधान बदलणं काही तुम्हाला सोपी गोष्ट वाटली? काही लोक बाप बदलतात स्वस्वार्थासाठी, मतलबासाठी. संविधान खेळ नाही. अरे बाबांनो, तुम्ही तिकडं तुमच्या बाप बदला, आणखीन काही बदला, आम्हाला काय घेणं देणं आहे, परंतु आमच्या देशाच्या संविधानानं तुमचं काय वाकडं केलंय? संविधान का बदलावे? आमच्या देशाच्या राष्ट्रीय ध्वजानं, अशोक चक्र चिन्हांकित ध्वजानं काय वा वाकडं केलंय तुमचं? काय तुम्हाला त्याची ॲलर्जी आहे? तुम्हाला संविधानाची ॲलर्जी, तुम्हाला आमच्या राष्ट्रध्वजाची ॲलर्जी. नका राहू आमच्या देशात, नका राहू ह्या देशामध्ये, निघते व्हा, जा बाहेर. उठसूट या देशाची, या देशाचा अपमान, उठसूट या देशाच्या संविधानाचा अपमान, उठसूट या देशाच्या राष्ट्रध्वजाचा अपमान. ही अवलाद कायद्यानं ठेसून काढली पाहिजे. सरकार काय करते माहित नाही, सरकार का त्यांना पाठीशी घालतंय माहित नाही, परंतु या देशातला संविधानवादी, राष्ट्रवादी भारतीय नागरिक अशा देशद्रोह्यांना पाठीशी घालणार नाही. त्यांना कायद्यानं शिक्षा झालीच पाहिजे. अशी पुस्तकं, अशी गरळ ओकण्याची यांची हिंमत होते कशी? पहिला मूळ प्रश्न. कारण यांना कायद्याचं भय राहिलेलं नाही. यांना माहित आहे आम्ही काही केलं आमचं कोणीही वाकडं करणार नाही. माग आमच्या बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांना गलिच्छ भाषेत शिव्या देणारा तो कोरटकर का कोण तो नालायक, तो सोलापूरकर आकलेचे तारे तोडणारा आमच्या महामानवांबद्दल गरळ ओकतोय. तो श्रीपाद छिंदम, ही अवलाद कुणाची? आमच्या बहुजन प्रजा प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध बोलणारी ही अवलाद कुणाची आहे? शिवस्मृतीवरती मुतणारी अवलाद कोणाची आहे? या अवलादीला ठेचून काढा. संविधान का बदलावे? आम्ही कितीही बोंबललो, आम्ही कितीही ओरडलो, आम्ही कितीही काही केलं तरी आमच्या बाजूनं न्याय लागणार नाही, संविधानवाद्यांच्या बाजूने न्याय लागणार नाही. कारण हा देश हा देश संविधानवाद्यांना आपल्या हातामध्ये घ्यावा लागणार आहे. लोकशाहीवाद्यांना हा देश आपल्या हातात घ्यावा लागणार आहे. भारतीय नागरिकांना हा देश आपल्या ताब्यात घ्यावा लागणार आहे, हातात घ्यावा लागणार आहे, कारण हा देश आपला आहे. राजरोसपणे या देशामध्ये संविधानाची पायमल्ली होत आहे, लोकशाहीची हत्या होत आहे, भारतीय देशाचा अपमान राजरोस होत आहे. आमच्या भारतीय राष्ट्रध्वजाचा अपमान ही नालायक अवलाद करत आहे. यांना कायद्याचा जरब बसलाच पाहिजे. जय भीम, जय भारत, जय संविधान.